नमस्कार, मी एकता लबदे. तुम्ही मला रखुमाईंच्या भूमिकेत विठू माऊली या सिरियलमध्ये पाहिलंच आहे. तर आज मी आले आहे वडाळा इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं हे मंदिर आणि खरंच खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. सगळे भक्त खूप छान नाचतायत आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर इतका उत्साह आणि इतका आनंद अं, पाहून मला खरंच माझे विठू माऊलीचे दिवस आठवले. म्हणजे काही आता विठू मालिका संपल्यापासून मी फार अं, आता वेगळ्या कामात बिझी झाले होते, पण आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आवर्जून विठ्ठल रखुमाईंच्या दर्शनाला येतेच. पंढरपूरला जाण्याची यंदाही माझी इच्छा होती, पण काही कारणास्तव हो झाली नाही. सो प्रति पंढरपूर म्हणून प्रचलित असलेलं आपलं मुंबईतलं हे मंदिर, तिथे मी आज आलेले आहेत. आणि मला नेहमी प्रश्न पडतो की या भक्तांना पाहू- अ, या इतकी एनर्जी, म्हणजे इतक्या या वयात इतकी एनर्जी, इतका उत्साह कुठून बरं येत असेल. आत्ताच मी नुकताच दिंडीचा अनुभव घेतला, त्यात नाचले आणि तुम्हाला म्हणजे ऐंशी ऐंशी वर्षांचे आजोबा इतक्या उत्साहाने नाचत होते त्या दिंडीमध्ये, तुम्ही कल्पना करू शकणार नाही की त्यांचं वय तुम्हाला सांगता येणार नाही. इतका सुंदर अनुभव आहे. आणि आषाढी एकादशी वारी ही नेहमी माझ्या जवळचा विषय आहे, कारण विठू माऊली मालिकेमुळे. तर रुक्मिणींनी मला काय दिलं, रुक्मिणी देवींनी मी काय मी काय सांगू, भक्त मी एक भक्त म्हणूनच तिची भूमिका साकारली होती आणि अ, माल- म्हणजे एक श्रद्धेपोटी वि- पांडुरंगाची अ, सेवा म्हणूनच आम्ही करत होतो ती मालिका, मी माझी टीम. तर अ, मी यासाठी कायम स्टार प्रवाहाचे आणि विठू माऊली मालिकेचे सगळे मेकर्स आणि कोठारे विजनचे नेहमी आभारी राहील. ही भूमिका खरंच माझ्यासाठी खूपच ऊर्जा देणारी ठरली आणि खरंच मी धन्य झाले असं म्हणेन ती भूमिका करून, कारण की इतका जर उत्साह, इतका जर जल्लोष पांडुरंगाला भेटण्यासाठी असेल तर तीन वर्ष दोन हजार सतरा पासून ते दोन हजार वीस पर्यंत तर आम्ही शूटिंग नाही, ती वारीच करत होतो. याच अर्थाने आम्ही ती शूटिंग करत होतो आणि खरंच धन्य आहोत आम्ही. आणि मी- मी तर खरंच ती भूमिका साकारून धन्य झाले. अविस्मरणीय क्षण होता माझ्यासाठी तरी रुक्मिणी साकारणं.
आज तुम्ही पंढरपूरला मिस करताय का?
खूप जास्त मिस करते मी माझ्या मालिकेला, माझ्या भूमिकेला. अं, मी जेव्हा जेव्हा रखुमाईंना बघते तेव्हा तेव्हा ऑब्व्हियसली मला मी खूपच मिस करत असते त्या भूमिकेला, कारण की भूमिका साकारताना आम्हाला सांगण्यात आलं होतं की म्हणजे काय आहे, आपल्याला पांडुरंग आणि रखुमाईंची एक नॉर्मल गोष्ट माहीतच होती, पण ती भूमिका केल्यामुळे मला खूप जास्त आ- म्हणजे जास्त आत्मीयतेने ती गोष्ट समजून आली आणि अं, खूप जवळची अं, नाळ जुळल्यासारखी झाली त्या गोष्टीशी किंवा पांडुरंग आणि रखुमाईंशी. त्या भूमिकेला मी कायम मिस करणार आहे आणि आयुष्यभर करत राहणार. ऋणी तर मी त्यांचे आहेच. खूप काही दिलं मला त्या मालिकेने.
पूर्वी तुम्ही अभिनयात होते रुक्मणीच्या, तेव्हा तुम्हाला प्रेक्षक वर्ग तुम्हाला भरपूर मिळत होता, पण आता तुम्ही प्रेक्षक आता त्याच्यात काय तुम्हाला जाणवतोय?
मालिका साकारत असताना असं व्हायचं, बऱ्याचदा आमचं अटायर मायथोलॉजी म्हणजे देवी दैवी अवतार असल्यामुळे फारसं लोक प्रेक्षकांना पटकन ओळखण्यात यायचं नाही. अं, पण जी जे खरंच खूप फॅन होते, म्हणजे आत्मीयतेने ती सिरियल पाहायचे, मालिका पाहायचे, त्यांना लगेच कळायचं, अरे हा तुम्ही रुक्मिणी देवी साकारली होती. सो ते माझ्यासाठी नेहमी खूप खूप छान होतं. म्हणजे एखादी अभिनेत्री असण्यापेक्षा काहीतरी दैवी साकारलंय, दैवी भूमिका साकार, अभिनेत्री असण्यापेक्षा काहीतरी दैवी साकारलंय, काहीतरी म्हणजे देवाला रिप्रेझेंट केलंय मी अवघ्या महाराष्ट्रासाठी. तर ते माझ्या ते माझ्यासाठी फारच अं, म्हणजे धन्य करणार आहे ती गोष्ट. तर अं, प्रेक्षकांचं प्रोत्साहन, प्रेम मला वेळोवेळी मिळतच गेले, एकता लबदे म्हणून सुद्धा आणि रुक्मिणी म्हणून सुद्धा. आजही जेव्हा मी इत- अजून काही मालिका करते, जेव्हा पण मी यानंतर कस्तुरी मालिका केली, तेव्हाही बऱ्याचदा असं व्हायचं की अरे तुम्ही रुक्मिणी होतात ना, असं होतं. म्हणजे प्रेक्षक आणखी विसरले नाहीये त्या भूमिकेला. सो असंच प्रेम, असाच प्रति- प्रतिसाद, असंच कौतुक कायम मला सो असंच प्रेम, असाच प्रतिसाद आणि असंच कौतुक कायम मला देत राहा. रामकृष्ण हरी.